राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यघटनेच्या कलम 143(1) अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला पत्र लिहून 14 प्रश्न विचारले. कायदेमंडळानं संमत करून राज्यपाल आणि राष्ट्रपतींकडे पाठवलेली विधेयकं संमत करण्यासाठी राज्यपाल आणि राष्ट्रपतींना कालमर्यादा ठरवून देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयासंदर्भात हे प्रश्न आहेत. काय आहे याची पार्श्वभूमी? एप्रिल महिन्यात सर्वोच्च न्यायालयानं एक ऐतिहासिक निर्णय दिला. राज्य विधिमंडळाने राज्यपालांकडे पाठवलेल्या विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राज्यपालांना एक विशिष्ट कालमर्यादा या निर्णयाद्वारे सर्वोच्च न्यायालयानं ठरवून दिली आणि या कालमर्यादेचं उल्लंघन झाल्यास हा मुद्दा न्यायालयीन पुनरावलोकनाच्या कक्षेत येईल असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. इतकंच नाही तर राष्ट्रपतींनीही संमतीसाठी आलेल्या विधेयकांवर 3 महिन्यांच्या आत निर्णय घेणं न्यायालयानं बंधनकारक केलं. नेमके काय आहे ते 14 प्रश्न पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जेव्हा राज्यपालांसमोर एखादं विधेयक संमतीसाठी येतं तेव्हा राज्यघटनेच्या कलम 200 अंतर्गत त्यांच्यापुढे काय पर्याय असतात? अशावेळी मंत्रिमंडळानं दिलेल्या सल्ल्यानुसार वागायला राज्यपाल बांधील असतात का? राज्यपालांनी कलम 200 अंतर्गत घटनात्मक विवेकाच्या सूत्राचा वापर करणं न्याय्य आहे का? कलम 361 अंतर्गत राज्यपालांच्या कृत्याचं न्यायालयीन पुनरावलोकन करण्यावर पूर्ण बंदी आहे का? राज्यघटनेनं कोणतीही कालमर्यादा घालून दिलेली नसताना आणि राज्यपाल त्यांच्या अधिकारांचा वापर करत असताना न्यायालयीन आदेशांद्वारे अशी कालमर्यादा घालून देता येते का? कलम 201 अंतर्गत राष्ट्रपतींनी घटनात्मक विवेकाच्या सूत्राचा वापर करणं न्याय्य आहे का? राज्यघटनेनं कोणतीही कालमर्यादा घालून दिलेली नसताना आणि राष्ट्रपती त्यांच्या अधिकारांचा वापर करत असताना न्यायालयीन आदेशांद्वारे अशी कालमर्यादा घालून देता येते का? राज्यपालांचे अधिकार राज्यघटनेनं ठरवून दिलेले असताना राज्यपाल जेव्हा एखादं विधेयक राष्ट्रपतींच्या संमतीसाठी राखून ठेवतात किंवा अन्यथा राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेणं गरजेचं आहे का? कायद्याच्या अंमलबजावणीपूर्वी राज्यपाल आणि राष्ट्रपतींचे निर्णय न्यायालयीन पुनरावलोकनच्या कक्षेत येतात का? एखाद्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होण्यापूर्वी त्यातल्या मजकुरावर निर्णय घेण्याची परवानगी न्यायालयांना आहे का? राष्ट्रपती किंवा राज्यपालांचे राज्यघटनात्मक अधिकार किंवा त्यांनी दिलेले आदेश कोणत्याही प्रकारे बदलता येऊ शकतात का? राज्य विधिमंडळाने केलेला कोणताही कायदा राज्यपालांच्या संमतीशिवाय लागू होतो का? सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्याही पीठाने त्यांच्यासमोर आलेला कोणताही मुद्दा अतिशय महत्त्वपूर्ण अशा कायदेशीर तत्वांशी निगडीत आहे का, याचा निर्णय आधी घेणं अनिवार्य नाही का? सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार फक्त प्रक्रियात्मक कायद्यापुरते मर्यादित आहेत की सध्याच्या प्रक्रिया आणि तरतुदींशी विसंगत असे आदेश देण्यापर्यंत ती विस्तारता येतात? केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यातले वाद दावा दाखल करण्याखेरीज इतर मार्गांनी मिटवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारावर राज्यघटनेनं मर्यादा घालून दिल्या आहेत का? यापुढे काय होईल? राज्यघटनेच्या कलम 143(1) अंतर्गत कायदेविषयक आणि जनतेसाठी महत्त्वाच्या असलेल्या मुद्द्यांवर राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचं मत विचारू शकतात. आता सुप्रीम कोर्टाला या मुद्द्यांसाठी घटनापीठाची स्थापना करावी लागेल आणि हे घटनापीठ सर्व मुद्द्यांचा विचार करून निर्णय देईल.